नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पिस्तूल तस्करी करणाऱ्या बामणोलीच्या दोघांना अटक, 5 गावठी पिस्तुलांसह 12 काडतुसं जप्त. मिरज शहरात पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं अटक केली. त्यांच्याकडून 3,32,000 रुपये किमतींची 5 पिस्तूल आणि 12 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली. मलिक सलीम शेख वय 25, राहणार राजावत कॉलनी, दत्तनगर, बामणोली, कुपवाड, तालुका मिरज आणि प्रथमेश उर्फ पाट्या सुरेश पाटोळे वय 22, राहणार बामणोली, कुपवाड, तालुका मिरज अशी त्यांची नाव आहे. या प्रकरणातील आणखी संशयित राजेंद्र सिंग उर्फ गोलू सिंग वडवाणी सिंग टकराना, राहणार उमरटी, तालुका बलवाडी, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश हा पसार झाला आहे. मिरजेतील ऑक्सिजन पार्क इथं पिस्तूल विक्रीसाठी दोघे येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकातील अनिल ऐनापुरे यांना मिळाली होती. त्यानुसार सावंत यांच्या पथकानं दिनांक 19 रोजी रात्री मिरजेत सापळा रचला होता. मिळालेल्या माहितीनुसार मलिक शेख आणि प्रथमेश उर्फ पाट्या पाटोळे हे ऑक्सिजन पार्क इथं आले तेव्हा छापा टाकून त्या दोघांना अटक केली. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे असणाऱ्या सॅकमध्ये देशी बनावटीची 5 पिस्तूल आणि 12 जिवंत काडतुसे मिळून आली. याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी मध्य प्रदेश येथील राजेंद्र सिंह उर्फ गोलू सिंग टकराना यांच्याकडून पिस्तूल विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली. दोघांना अटक केली आहे. दरम्यान मलिक शेख हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी त्याच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल आहेत. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात नोंद केली आहे. देशी बनावटीचं पिस्तूल विक्री करणाऱ्यांचं रॅकेट सक्रिय असल्याचं आता समोर आलंय. या रॅकेटचा शोधही पोलीस घेतात. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक कल्पना बारावकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत, उपनिरीक्षक कुमार पाटील, अनिल ऐनापुरे, अमोल ऐदाळे, आमसिद्ध खोत, बसवराज शिरगुप्पी, बाबासाहेब माने, इम्रान मुल्ला, संकेत मगदुम, सुशील मस्के, शिवाजी शिद, अनंत कुडाळकर, रोहन गस्ते यांच्या पथकाने कारवाई केली.